अरे बाबा.
सकाळपासून संध्याकाळ झाली, जेवून गेलेत नाही. यांना तर माझं टेन्शनच नाही अजिबात. कुठेतरी नक्की ना बारमध्ये दारू पीत बसले असेल. फोनच करून बघते ना.
अबे काय बुजला कोंबडा.
अगं भुजू बकरा हो.
हॅलो, असं का फोन कट केला? अजून लागला. Switch off. आता तर यांचं काही खरं नाही. भूक लागून गेली, बायकोची काळजी नाही अजिबात. काही टेन्शनच.
काय झालं बेटा?
बघा ना बाप्पा, सकाळपासून गेले, जेवले सुद्धा नाही.
तू जेवलीस का?
त्यांची वाट बघतीये.
ड्युटीवरनं सस्पेंड झाल्यापासून जावायची दारू जरा जास्तच वाढली नाही?
हो ना बाप्पा, सकाळपासून नुसते संध्याकाळपर्यंत दारूच पित असतात. पण पप्पा तुम्हाला सांगते, अनिलला इमानदार ऑफिसर आहे.
सस्पेंड काय झाला तू?
आजपर्यंत त्यांनी कधीच कोणाकडून लाच घेतली नाही. मला का असं वाटतं पप्पा, त्यांना नक्कीच कुठेतरी फसवलाय.
फसवणं एकंदरीत वाईटच असतं नाही बेटा?
खूपच वाईट असतं आणि जो फसवतो रे पप्पा त्याचं सुद्धा चांगलं होत नाही.
तू कधी कोणाला फसवलंयस का? नाही म्हणजे ज्याच्या कर्माची फळं ही तुझ्या नवऱ्याला भोगावी लागतात.
तुमचा बोलण्याचं तात्पर्य कळलं नाही मला.
नाही नाही, म्हणजे मी गंगाबाईंकडे भेटायला गेलो होतो त्यावेळेला त्यांच्या बोलण्यावरनं मला हे लक्षात आलं की त्यांचा धर्म, त्यांची संस्कृती, त्यांच्या परंपरा या सगळ्या गोष्टीला त्या धरून चालणाऱ्या असतील, पण एकदम चाकू घेऊन कोणाचा तरी खून करायला जातील असं मला तरी वाटत नाही.
नाही, तुमच्या बोलण्याचा अर्थ असा आहे का तो चाकू मी घेतला, मी हातावर मारला, मी भीती.
तूच तुझ्या तोंडाने बोलतेस बेटा. मी फक्त एवढंच करतोय की या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन त्याची सत्यता काय हे शोधण्याचा मी फक्त प्रयत्न करतो.
पप्पा, मुलीवर संशय घेताय तुम्ही.
संशय नाही घेते बेटा, हे जे सांगितलं तेच फक्त या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन त्याची सत्यता काय ना ते शोधतोय. बेटा, जगात सगळ्यात मोठं महापाप कुठलं आहे माहितीये तुला? एखाद्या मुलाला त्याच्या आईपासून तोडण्या इतकं मोठं महापाप या जगामध्ये दुसरं कुठलंही नाही. बेटा, माणसाने चुकावं ना, चुकू नये असं मी म्हणतच नाही, कारण माणूस हा चुकीचाच पुतळा आहे. पण एकाच ठिकाणी 100 वेळा चुकण्यापेक्षा वेगवेगळ्या ठिकाणी जर माणूस चुकला ना तर तो आयुष्यामध्ये तो माणूस अनुभव संपन्न होत जातो. आपले आई वडील आपल्याला सांगत असतात ना, तर त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्या ठेचा खाल्लेल्या असतात, म्हणजे त्यांच्या पाठीशी ते अनुभव गाठीशी असतात, ते अनुभव ते आपल्याला पुढच्या पिढीला देत असतात. पण आपल्याला ऐकायचं नसतं आपल्या आई वडिलांचं, कारण तरुण रक्त असताना सळसळतं रक्त, कशाला ऐकायचं आईबापांचं? आम्ही शहाणे आहोत आईबापांपेक्षा. पण जेव्हा आईबापांची छत्रछाया हरवून जाते, आपण जेव्हा अनाथ होतो आणि जबाबदारीची जेव्हा जाणीव होते आणि 40च्या पुढे आपलं वय चाललं जातं ना, त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं बेटा की त्यावेळेला आई बाबा जे आपल्याला सांगत होते ना, ते जर आपण त्याच वेळेला आचरणात आणलं असतं तर आज ही परिस्थिती आपल्यावर ओढवली नसती.
बेटा, महापूर जेव्हा येतो ना त्यावेळेला उंचच्या उंच ताडा माडासारखी झाडं असतात तर ती अशी लिलया कोसळून पडतात. आणि दगडाला चिकटलेलं जे लव्हाळ असतं ना, ज्याला आपण शैवाल म्हणतो, शेवाळ, ते महापूर असेपर्यंत ते लवतात, झुकतात. पण जेव्हा महापूर पूर्णपणे ओसरून जातो ना त्यावेळेला ते ताठ मानेनी परत उभे राहतात. बेटा, मतभेद असावेत नसावेत असं मी म्हणतच नाही. वैचारिक मतभेद असावेत, तात्विक मतभेद असावेत, पण जन्मजात वैर कोणाशी करून काय होणार आहे? बेटा, जेव्हा चार माणसांच्या खांद्यावर ना आपली आपली तिरडी जेव्हा निघते ना, स्मशानाकडे वाटचाल करत असते ना, त्यावेळेला आपल्या कपाळावर लावलेला रुपया असतो ना, तो रुपया सुद्धा काढून घ्यायला ही लोक तयार असतात. तो रुपया सुद्धा आपण घेऊन जात नाही वर. कपडा लत्ता, बंगला, गाडी, पैसा सगळं इथे ठेवून जावं लागतं. सगळं आपल्या बरोबर येतात ती फक्त आपली कर्म, एक चांगली कर्म किंवा वाईट कर्म. स्मशानामध्ये चिता जाळल्यानंतर एकदा तुमचा मेंदू फुटला की त्याच्यानंतर शोक संदेश द्यायला जेव्हा लोक उभी राहतात ना स्मशानात, त्यावेळेला फक्त ते एवढंच सांगतात की एक तर हा माणूस चांगला होता किंवा हा माणूस वाईट होता. वाईट होता हे फक्त कुजबूज करतात, मोठमोठ्याने बोलू नाही शकत. मेलेल्या माणसाबद्दल वाईट तरी काय बोलायचं?
बे बाय बस मागे आहेत.
बेटा, बापाचा जीव तिळतिळ तुटतो म्हणून सांगतोय, ऐकायचा नसेल तर सोडून दे. एवढा जीव कासावीस होत असेल माझ्या बोलण्यानी, एवढी टोचणी जर तुम्हाला लागत असतील ना तर बोलणं बंद करतो मी. शेवटी संसार तुम्हा दोघांचा आहे. कसं वागायचं, कसं राहायचं, राहायचं की नाही राहायचं तुम्ही तुमचं ठरवा. मी येतो शतपावली करून.
एवढं का बोलले? नक्की माझ्या सासूबाईने काहीतरी सांगितलं असेल. असे चुगल्या करायची सवयच आहे तिला. नक्कीच पप्पाच्या कानात काहीतरी कुजबुज कुजबुज केलं असेल. पण जर सासूबाईंना असेल सांगितलं तर दुसरं कोण सांगणार आहे? कारण ज्यावेळेस माझ्या सासूबाईला मी मारलं त्यावेळेस त्या खोलीत कोणीच नव्हतं. कुठेतरी पाणी मुरते, शोध लावावाच लागेल. पण आता भूक लागली त्याचं काय? माणसाला तर दारूशिवाय काही दिसतच नाही. दारूच आधी जरुरी आहे. बायको गेली तिकडे गड्ड्यात.